नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो. आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. तर आता आपण म्हैस बाजारात आलोय. तर मित्रांनो, आपण आज सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या, म्हशींच्या, कालवडींच्या किमती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करून सांगा. त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे किती वेळ येताजे भैया? किती वेळ येताजे आहे? पहिला रो, पहिला रो.
पहिल्यावर आहे बघा, पहिल्यावर.
दाताला?
दाता चौशी आहे.
दाताला चौशे. गाव कुठलं? गाव गाव बारामती.
गाव बारामती.
पहिला रो. कुठल्या ब्रीड ती? मुरा आहे का?
हे हरियाणाचे.
हरियाणा मुरा. किती पिळेल पहिला रोला?
पहिल्यावर पिळते की अकरा बारा लिटर.
अकरा बारा लिटर. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून आठ दिवस.
आठ दिवस. किती सांगता हिचं?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर.
भैया सांग नंबर सांगायला गाव काय लाजायला लागला हो.
पहिला रोय मित्रांनो, मुर्रा. एक लाख चाळीस हजार किंमत सांगितली. व्यवहार तिचा चालू आहे. कितीला जाईल कमेंट करून सांगा. कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. अ, किती वेळ येताजे ही?
चार लागते ना बा, कोण आहे म्हशी या?
गायच की गाय पोर.
अ, नमस्कार.
ए ओऊन पोर.
किती वेळ येताजे ही?
दुसरे ते
दुसऱ्या येताजे. पंढरपूर आहे का? पंढरपूर आहे. दाताला
त्या तिथं दोन दिलेले मोठे आपले.
घेऊ की त्यांचं बी. ही दाताला कशी आहे?
दात जुळलेले.
दाताला जुळलेली आहे. अं, दुधाला किती चालती?
पाच पाच पिळी.
पाच पाच. किती दिवस टाइम आहे हिला?
किती येतात?
दुसऱ्या ते गेल्या दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस. किती किंमत सांगता हिची?
एकवीस.
एक लाख वीस हजार. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर
नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर सतरा त्र्याहत्तर.
सतरा त्र्याहत्तर.
धनाजी भोसले, अकलूज. अकलूजकरांची दावण आहे मित्रांनो. मोरा मोरा पण आहे काय तुमच्याकडं?
ठीक आहे, मोठ्या दोन मोहरा दिले, रेबण्या बांधल्या आपल्या.
चला की तिकडं.
व्हिडिओ काढा, माझा नंबर टाका.
बरं बरं ठीक आहे. तुझ्याकडे आहे का?
आपल्या जायचं काढायला
ही किती वेळ येताचे?
बांधले रेप ना का शेंगा बांधले.
ही किती वेळ येताचे? तिसऱ्यांदा आहे का ही? विली आहे काय? किती दूध चालू आहे हिचं?
सोळा लिटर दूध आहे.
सोळा लिटर दोन टायमाचं. कुठल्या जातीची आहे ही?
मोराज आहे.
मोराज आहे. किती किंमत सांगता हिची? दीड लाख रुपये. मित्रांनो, मोबाईल नंबर त्यांनी दिलेला आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय. एक दीड लाख रुपये किंमत सांगितली, सोळा लिटर दूध वेलेले. सांगोला बाजार.
हो, काय कर
ए भया, किती वेळ येताचे आहे? दुसऱ्या येताचे. किती पिळले पहिल्या रोला? पहिल्याला बारा लिटर. दाताला सायदात. किती सांगताय? किती? एक लाख पाच हजार. बघू शकताय मित्रांनो, बारा लिटर दूध दुसऱ्या वेताची, सायदात, एक लाख पाच हजार किंमत. गाव कुठलं? मिरज. मिरजवरून आलेले. कुठल्या जातीचे ही? मुरा. मोबाईल नंबर सांगा की.
सांगता येत नाही काय?
मोबाईल नंबर सांगा की.
दुसऱ्या वेताला किती पिळल कमेंट करून सांगा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील कमेंट करा, त्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवूया. चला अजून आपण मशीनच्या किमती जाणून घेऊया. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? उदनवाडी. कुठल्या जातीची आहे ही म्हैस? पंढरपुरी. किती वेळ येताचे? चौथ्या येताचे. किती पिळते दुधाला? चार चार लिटर, दोन टायमाचा आठ लिटर. किती दिवस टाइम आहे हिला? आठ दहा दिवस. किती किंमत सांगताय? किंमत किती सांगताय? किंमत किंमत पंचावन्न हजार. लय वर लावू काय? हम्म.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा बाया?
आणवली.
आणवली जाय.
हां, घेतली.
घेतली का काय? बरं, किती वेळ येतो जी?
दुसऱ्या हात आहे.
आता पोटात खाली झाली काय?
हां, दुसऱ्या हाता लिहिली.
बरं, दाताला संपली आहे कसे?
दाताला सहा दाते.
साई दात आहे. कितीला घेतली?
ही घेतली ऐंशी हजारला.
ऐंशी हजारला.
हां,
किती कशा बोलीत घेतली?
हे भांड्याचे आणि पाच लिटर दुधाची गॅरंटी.
पाच लिटर दूध आहे बोलीत घेतले काय?
हां,
बर.
झाले की काय? हां, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
पाटकळच आहे.
पाटकळ. किती म्हशी आणले त्या?
दोन आहे त्या.
दोन.
हम्म.
कुठल्या जातीचे ते?
आहे त्या एक मुरा आहे, एक पांडुपुरी आहे.
ही मोरा आहे, ती पंढरपुरी आहे का?
हां हां.
बरोबर. ती किती वेळ येताजे?
ती दुसऱ्या येत आहे.
दुसऱ्या येत आहे. दाताला?
चार जाते.
दाताला चार दात.
हे दाताला कसे?
ती साय जाते.
ही साय दात. ते दूध दूध किती चालू आहे तिचं?
दूध आहे तीन चार तीन चार.
तीन चार तीन चार. किती दिवस टाइम आहे तिला?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. आणि हिचं दूध?
तिला दूध आहे चार पाच चार पाच.
हिचं बी चार पाच चार पाच लिटर दूध.
हां.
हिला किती दिवस टाइम आहे?
तिला पंधरा दिवस आहे.
ही किती किंमत सांगता हिची?
तिचे ऐंशी हजार.
ऐंशी. आणि द्यायची म्हणलं तर?
दे सबान आलं तर.
हे सव्वा. आणि त्याची किती किंमत सांगताय?
ती सत्तर.
सत्तर हजार.
हां.
दोन्हीत फरक काय? हे जे ऐंशी, हे जे सत्तर.
फरक आहे जरा म्हैस मोठी आहे, बारकी आहे आपली.
ही जरा मोठी आहे आणि ही थोडी बारकी आहे काय?
हम्म.
दुसरा काय फरक?
हं, दूध आहे हिला जरा जास्त.
मित्रांनो, ही जी ऐंशी हजार किम ही जी ऐंशी हजार किंमत सांगितली, ही जी सत्तर हजार किंमत सांगितली, दोन्ही म्हशीत काय फरक आहे कमेंट करून सांगा मित्रांनो. अं, गाव कुठलं?
पाटकळ.
पाटकळ. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याहत्तर सतरा सदुसष्ट
पंच्याहत्तर सतरा सदुसष्ट त्र्याऐंशी झिरो पाच.
त्र्याऐंशी झिरो पाच. हां.
ठीक आहे. तर मित्रांनो, अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. काय इंटरेस्ट येईना व्हिडिओ काढायला.
पहिले आहे.
पहिला रोय काय? दाताला
दाताला सात.
सहा दात. कुठल्या जातीचे?
ही हरियाणवी आहे.
हरियाणा. मोरा. हरियाणात आणलेले आहे का आपल्यातले?
नाही नाही, हरियाणा बांधलेली आहे.
हरियाणात आणलेले. मित्रांनो बघू शकता, हरियाणातून आणलेली पहिला रो रेडे, सहा दात आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
नाही, इली.
येईल आहे.
हो, इली.
खाली काय आहे?
रे रेड आहे.
रेडा. किती दिवस झाले येऊन?
अं, एकोणीस दिवस झाले, एकोणीस.
एकोणीस दिवस येऊन. किती दूध चालू आहे आता इथं?
आता सध्याला दहा लिटर चालू आहे, दहा दहा.
दहा लिटर दोन टायमाचं.
आता सध्या चालू आहे.
मित्रांनो बघू शकताय, टकोऱ्या लेवलची रेडे आहे, हरियाणातून खरेदी केलेली आहे. किती किंमत सांगता हिची?
एक साठ.
एक लाख साठ हजार. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
Double nine seven zero
Double nine six seven zero
double nine seven zero
double nine seven zero double seven double seven
double seven
Four seven zero four. गाव मिरज. ठीक आहे. पहिला रोय मित्रांनो, बघू शकता हाईट वेट जबरदस्त टकुरे आहे, मापाई रेडी आहे. कमेंट करून सांगा कसे. कुठं आणली? हरियाणात नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केलेल्या. अजून पुढे पुढील व्हिडिओमध्ये आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओमधून पाहायला आवडतील, त्या प्रकारच्या म्हशी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.